मालेगाव तालुक्यातील कोळाणे ग्रामपंचायत कार्यालय येथे युवा मराठा महासंघाचे राजेंद्र राऊत यांनी आमरण उपोषण विविध मागण्यांना धरून सुरू केले असून त्यांच्या मागण्यांकडे तात्काळ लक्ष केंद्रित करण्यात यावे याकरिता दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला साडे अकरा वाजेपासून कोळाणे ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्यांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाच्या प्रमुख मागण्यांमध्ये होळी चौकाकडे जाणारा रस्ता हा रहदारीचा असून हा रहिवाशी परिसर असल्याने तेथील वेल्डिंग वर्कशॉप बंद करून अतिक्रम कायमस्वरूपी काढून टाकावे. सन एकोणीसशे साठ पासून खरेदी असलेली चौदा बाय एकोणतीस फुटाची जागा अकरा बाय पन्नास इतकी कशी वाढवली? खोटी माहिती देऊन जागा वाढवणाऱ्या व वाढवून देणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध योग्य ती कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात यावे. सुखदेव धनाजी खैरनार यांनी खरेदी घेतलेल्या जागेचे खरेदी खत व इंडेक्स हजर करावा. धीरज नारायण खैरनार यांनी संबंधितास खरेदी दिलेल्या जागेची चौकशी करण्यात येऊन योग्य ती कारवाई करण्यास यावी. सन एकोणीसशे साठ पासून खरेदी असलेली चौदा बाय एकोणतीस जागा अठरा बाय पन्नास इतकी वाढवल्याने वाढीव जागेची नोंद सिटी सर्वे व ग्रामपंचायत प्रशासनाने ताबडतोब रद्द करावी. शासकीय घरकुल खाजगी जागेवर बांधकामात अडथळा निर्माण करून घर बांधू देणार नाहीत अशा धमक्या देऊन मारहाणीची भाषा करणाऱ्या संबंधितांवर कायदेशीर पोलीस कारवाई करून त्यांच्याकडनं घरकुलाचे अनुदान वसूल करण्यात यावे इत्यादी मागण्यांकरिता युवा मराठा महासंघाचे राजेंद्र पाटील राऊत आमरण उपोषणास बसले आहेत. जनता टी जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संजीव भांबोरे, मालेगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.